नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मोठी स्वप्न पहा, आपली स्वप्न हा माझा संकल्प, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आज केलंय. अमृत 2.0 योजनेअंतर्गत मोहिली येथील 275 दशलक्ष लिटर क्षमतेच्या उदंचन केंद्राचा ऑनलाईन भूमिपूजन समारोह नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्यावेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलंय. शासनाच्या योजनांचा लाभार्थ्यांनी शीघ्रतेने लाभ घ्यावा असे भावनिक आवाहन करत आपल्या प्रभावशाली भाषणाने नरेंद्रजी मोदी यांनी उपस्थित समुदायाला मंत्रमुग्ध केलं. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच इतर मान्यवर कार्यक्रमस्थळी व्यासपीठावर प्रत्यक्ष उपस्थित होते. कल्याण पश्चिम येथील अत्रे रंगमंदिरात दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झालेल्या या भूमिपूजन समारोहाच्या कार्यक्रमास माननीय आमदार गणपत गायकवाड, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, इतर अधिकारी, कर्मचारी, माजी लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.